त्यांचे बाबा आम्हाला होते चंद्रशेखर.
यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान त्यांची आजच भेट झालेले तरुण पदाधिकारी आणि इथं मला आल्यावर घरी आल्यासारखं वाटतं.
अरे वा.
ते आज आणखीन द्विगुणित झालं. ते माझे सहकारी प्रमोद ढोकळे आणि दत्ता बाळ सराफ, आदरणीय टेकाळे साहेब, सगळे आदरणीय पुरस्कर्ते, ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांना त्यांचं अभिनंदन, ज्या ज्येष्ठ नागरिक संघाला पुरस्कार मिळाला त्याचे अभिनंदन, व्यासपीठावरील माझे सगळे ज्येष्ठजन आणि आपण उपस्थित असलेले ज्यांना आता मी ज्येष्ठ बंधू भगिनींनो म्हणू शकतो, कारण मी पण आपल्यातच आलेलो आहे. हा माझा प्रवास मोठा विस्मयकारक मला वाटतो. मी जेव्हा प्रथम या वास्तूत प्रवेश केला त्यावेळेला निर्मलाताईंसारखी लोकं तर होतेच, परंतु आदरणीय राजाभाऊ भोसले होते, डॉक्टर सुब्रमण्यम होते, नंतर शरद काळेजी आले. या सगळ्या मंडळींसोबत काम करताना मी कधी 65ला पोचलो हे मलाच कळलं नाही. जो तारुण्यात म्हणायचं नसला तरी अति तारुण्यात, अगदी तारुण्यात नसला तरी उतार वयात तारुण्याच्या इथे जो प्रवेश झाला त्यानंतर इतका मोठा प्रवास या संस्थेचा पण झाला, प्रतिष्ठानचा पण झाला आणि इथल्या उपक्रमांनाही अनेक वर्ष दशकं झाली. हे ज्येष्ठ नागरिक संघाचं जे काम आहे त्या सगळ्या नागरिकांना अभिवादन करायचं, नमस्कार करायचा, त्यांच्या योगदानाबद्दल आभार मानायचे आणि थोडंफार त्यांच्या ज्येष्ठांकडून त्यांचे कानही टोचायचे, असा हा उपक्रम इतकी वर्ष चालत होता. त्यालाही आज 25 वर्ष पूर्ण झाली. त्यातील आनंदाचा भाग असा की केवळ विरंगुळ्याचे क्षण विरंगुळा या ठिकाणी जावे असे नाही, तर जीवनातील आनंद तसाच द्विगुणित करण्यात यावा, तो टिकवावा, हाचा हा प्रयत्न असतो. आणि आनंदाची बाब म्हणजे की इथे संपूर्ण महाराष्ट्र जोडलेला आहे. बऱ्याच वेळेला ज्येष्ठ नागरिकांना थोडीशी अवहेलना, थोडासा अपमान, बरीचशी खिल्ली असं सगळं सहन करावं लागतं. पण अशा प्रसंगी थोडं आत्मपरीक्षण पण करणं गरजेचं आहे. मला त्यानिमित्ताने प्लॅटोचं एक वाक्य आठवतं. Old age has a great sense of calm and freedom. When the passions have relaxed their hold, you have escaped not from one master, but from many. असं का प्लेटो म्हणतो? कारण तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची शांतता आणि स्वातंत्र्य लाभतं. त्यावेळेला आपली ऊर्जा कमी होते असं नाही. आपल्याला जे काही बांधून ठेवत असतं ते बांधून आपलं ठेवण्यातलं जे सगळं जीवन राहतं, तसं जे आयुष्य जगतो आपण बंद कप्प्यातलं, त्यातून आपण मोकळे होतो. आणि केवळ एका वयाचंच हे नाही, तर अनेक बंधनं, मग आपल्यातले अनेक जण काम करत असतात, कामाच्या ठिकाणची शिस्त असते, तिथे नियम असतात, तिथे येणारी बंधनं असतात.